नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की Shigrapatan म्हणजे Premature ejaculation हे होण्याचे कारणं काय काय असतात आणि त्या कारणावर आपण घरच्या घरी कसे उपचार करू शकतो, त्या विषयावर आज मी या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन, काउन्सिलिंग करण्याचा आणि सायंटिफिक ट्रीटमेंट द्यायचा नेहमी माझ्या क्लिनिकद्वारा मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की जितके तुम्ही जास्त सबस्क्राईब केलं तितके जास्त मराठी बांधवांना माझे व्हिडिओ यूट्यूबवाले दाखवतील आणि त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही यंग पिढी आहे, जे काही म्हणजे यंग लोक आहेत, त्यांना नॉलेज मिळण्यासाठी त्यांना प्रेरित करतील, हीच माझी खात्री आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Shigrapatan. Shigrapatan ही खूपच कॉमन समस्या आहे, हे तुम्हाला पण माहीत आहे. Shigrapatan हे दोन टाईपचे असतात. एक लाईफ लॉंग Shigrapatan असतं आणि दुसरं असतं एक ॲक्वायर्ड, म्हणजे आपण स्वतः ओढून घेतलेलं असतं. लाईफ लॉंग जर Shigrapatan असेल तर त्याचं ट्रीटमेंट वेगळं असतं आणि ॲक्वायर्ड असेल तर त्याची कारणं काय आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्यावर आपण ट्रीटमेंट, आपण उपचार चांगल्या चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणून आज आपण त्याची कारणं जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची जे कारणं असतात तर सगळ्यात नंबर 1 कारण असेल तर ते आहे प्रोस्टॅटिस किंवा UTI, urinary tract infection. प्रोस्टेटमध्ये infection असेल किंवा युरिनरी ट्रॅक्टमध्ये इन्फेक्शन असेल, तुम्हाला लघवीवर ताबा नसेल किंवा तुम्हाला वारंवार लघवी होत असेल, ब्लॅडर लवकर फुलफिल होत असेल तर तुम्हाला Premature ejaculation होण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून अशा ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी आपल्या प्रोस्टेट ग्रंथीवर ट्रीटमेंट देणं, जसं की आमच्याकडे किगल्स एक्झाईज चेअर आहे, त्या चेअरद्वारा ट्रीटमेंट देणं अत्यंत गरजेचं असतं. दुसरं आहे व्हिटॅमिन B12 deficiency. आता व्हिटॅमिन B12 हा खूप महत्त्वाचा आपल्या शरीरामधले एक घटक आहे, कारण की B12 असा व्हिटॅमिन आहे जो न्यूरोटॉनिक म्हणून आपण ओळखतो. जितके चांगलं न्यूरोटॉनिक, जितके चांगले B12 आपल्या शरीरामध्ये असतील तितके चांगले आपल्याला सेन्सेशन मिळतील, तितके चांगले मेसेज मिळतील आणि त्यामुळं आपल्याला या न्यूरॉन जर आपले स्ट्रॉंग असतील तर आपल्याला कंट्रोल करण्यासाठी हे B12 vitamin आपल्याला नेहमीच मदत करतं. म्हणून B12 deficiency is the one of the cause for the premature ejaculation. 3 नंबरवर आहे की जर तुम्ही खूप घाई गडबडीने करत असाल, म्हणजे तुम्हाला सवय लागलेली आहे की लवकर लवकर काम करायची, लवकर लवकर काही करायची, तर त्याला पण आपण एक म्हणजे सवयीचा भाग म्हणतो. तर ती जर सवय लागलेली असेल त्याच्यामुळं पण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं. तर कुठे ना कुठं आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो की तुम्हाला जे घाईची सवय पडलेली आहे ती घाई कमी करा आणि घाई जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठी तुम्हाला थोडं म्हणजे प्राणायाम, योगा वगैरे वगैरे करावं लागेल, त्यासाठी आम्ही तुम्हाला सल्ला देतो. चौथं कारण आहे की मेंदूपासून तर आपल्या इंद्रियापर्यंत जर कुठेही न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असतील, आपल्या पाठीचा कणा असेल किंवा पाठीच्या कणामध्ये ट्युमर असेल किंवा आपल्या मेंदूमध्ये काही न्यूरोलॉजिकल कॉजेस आहे किंवा मधुमेहामुळं न्यूरोपॅथी आहे, असं काही कारण असेल तर तुम्हाला ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं आणि त्यासाठी तुम्हाला कंपल्सरी न्यूरोलॉजिकल ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि ते आपल्या क्लिनिकमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे आपण करून देतो. त्याच्यानंतर hyper sensitivity of the penis, तुमचा जो पेनिसचा समोरचा भाग असतो त्याला आम्ही ग्लान्स पेनिस म्हणतो, हे जर खूप जास्त हायपर सेन्सिटिव्ह असेल तरी तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, त्याला आम्ही ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो, ते होऊ शकतं. आणि ते टाळण्यासाठी तुम्हाला आम्ही काही डिले स्प्रे देतो, काही ऑइल्स देतो किंवा काही ऑइंटमेंट देतो किंवा डॅपॉक्झिटीनसारखे टॅबलेट देतो. तर या सगळ्या गोष्टी आम्हाला ओळखून तुम्हाला त्यावर उपचार करणं अत्यंत गरजेचं असतं. फक्त ऑनलाईन औषधी किंवा अश्वगंधा शिलाजीत मागून जर तुम्ही तुमचं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असाल तर तुमचं खूप चुकतं आहे. कारण कोणत्याही आजारावर मूळ कारण समजल्याशिवाय, मुळाशी गेल्याशिवाय त्याच्यावर म्हणजे चांगले उपचार होऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, कोणत्याही तज्ज्ञाची मदत घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यानंतर कारण असतं की केव्हा केव्हा बऱ्याच वेळा काय असतं की आपला तर खूप मूड होतो, आपण तर सकाळपासून आज खूप मूडमध्ये आहे, आपली इच्छा पण खूप करायची आहे, पण बेडवर गेल्यानंतर जे आपल्या पत्नीचा मूड आहे तो खूप कमी आहे, तिची इच्छा नाही आहे, तर मग आपल्याला काय होतं की आपण लवकरात लवकर करण्याचा घाई करतो आणि आपलं इरेक्शन आलेलं असतं आणि आपल्याला असं वाटतं की बा हिचा मूड नाही आहे, उगीच आपलं आत बाहेर घालून इन्सर्ट करायचं आहे आणि इजॅक्युलेशन करून टाकायचं आहे. आणि कालांतरानं जर पत्नीची नेहमी नेहमी इच्छा कमी होत असेल तर ही तुम्हाला सवय लागून जाते आणि त्याच्यामुळं ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा आजार तुम्हाला होऊ शकतो. तर मित्रांनो, ही छोटी मोठी कारणं आहेत. त्याच्यानंतर अजून काही अँझायटी आहे, डिप्रेशन आहे किंवा तुमच्या शरीरातले काही आजार आहेत, डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, ओबेसिटी आहे, हे पण ॲक्वायर्ड प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी कारणीभूत असतात.
जसे जसे पेशंट येतात तसं तसं त्याचं कारण ओळखून त्या बिमारीशी मुळामध्ये जाऊन जर प्रॉपर आम्ही जर उपचार तुम्हाला दिले तरच तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर चांगल्यात चांगलं उपचार होऊ शकतं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतील तेव्हा याच्यातलं कोणतं कारण तुम्हाला असं वाटतं की आपल्याला ह्या कारणामुळे होत आहे, त्या कारणावर तुम्ही स्वतः घरी थोडंसं विचार करून उपचार करून घेऊ शकता, स्वतःच्या मनाने करून घेऊ शकता. पण ऑनलाईन औषधी मागू नका, भोंदू डॉक्टरांचा सल्ला घेऊ नका. जर तुम्हाला तुमच्या शहरातील क्वालिफाईड Sexologist असतील तर त्यांचा सल्ला घेणं तुमच्यासाठी केव्हाही योग्य राहील. मित्रांनो, आपलं लैंगिक आयुष्य खूप महत्त्वाचं आहे, ते कोणाच्या हातामध्ये सोपवू नका. आपण आपलंच जेव्हा केव्हा वैरी बनून जातो आणि आपण पंजाब, हरियाणा, दिल्ली इकडचे ऑनलाईन औषधी मागून आणि फसल्यानंतर तुम्ही जेव्हा माझ्याकडे येता तेव्हा खरोखर तुम्हाला खूप वेळ झालेला असतो, कारण तुमची मानसिकता खूप बिघडलेली असते, सायकोलॉजिकल खूप बिघडलेली असते. म्हणून आम्हाला अँटीसायकोटिक मेडिसिन पण केव्हा केव्हा चालू करायची आम्हाला गरज भासते. तर मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.